नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण एका खूपच महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहोत. वयाची 60 ओलांडल्यानंतर आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या हातांना मुंग्या येतात, गुडघ्यांमध्ये वेदना होतात आणि पायांमध्ये पूर्वीसारखी ताकद राहत नाही. आपल्यापैकी बरेच जण यासाठी वाढत्या वयाला जबाबदार धरतात, परंतु यामागील खरं कारण कदाचित तुम्हाला माहीत नसेल. याचं मुख्य कारण आहे कोलेजन किंवा प्रथिनांची कमतरता. तुम्ही 65 वर्षांचे होण्यापूर्वीच तुमचं शरीर जवळपास 1/3 कोलेजन गमावून बसलेलं असतं. हेच कोलेजन आपल्या हाडांच्या सांध्यांना लवचिक ठेवतं, स्नायूंना मजबूत बनवतं आणि नसांना सुरक्षित ठेवतं. आणि सर्वात मोठं सत्य हे आहे की 90% पेक्षा जास्त वृद्ध लोकांना हे माहीतच नसतं की कोलेजनचं हे गुपचूप होणारं नुकसानच त्यांच्या दैनंदिन जीवनाला अवघड बनवत आहे. पायऱ्या चढायला त्रास होतो, खुर्चीतून उठल्यावर गुडघे दुखतात आणि थोडं चालल्यावर पाय थकून जातात. पण एक चांगली बातमी आहे, कोलेजन परत मिळवण्यासाठी तुम्हाला कोणत्याही महागड्या औषधांची किंवा इंजेक्शनची गरज भासणार नाही. शास्त्रज्ञांनी आता हे सिद्ध केलं आहे की काही विशिष्ट भाज्या, हो, आपल्या रोजच्या स्वयंपाकघरात मिळणाऱ्या काही सामान्य भाज्याच आपल्या शरीराला नैसर्गिकरित्या कोलेजन तयार करण्यास मदत करू शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशाच 8 शक्तिशाली कोलेजनयुक्त भाज्यांबद्दल सांगणार आहोत, ज्यांना सर्वात कमी प्रभावी ते सर्वात जास्त प्रभावी अशा क्रमाने मांडण्यात आलं आहे. यापैकी काही भाज्या तुम्हाला कदाचित माहीत असतील, तर काही तुम्हाला आश्चर्यचकित करतील. आणि सर्वात चांगली बातमी ही आहे की संशोधनात असं आढळून आलं आहे की या भाज्यांपैकी एक भाजी अशी आहे जी काही आठवड्यातच नवीन कूर्चा, कार्टिलेज तयार करू शकते आणि नसांच्या वेदना जवळपास 40% पर्यंत कमी करण्यास सक्षम आहे. म्हणूनच व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा, कारण हा व्हिडिओ संपण्यापूर्वीच तुम्हाला समजेल की कोणत्या भाज्या तुमची ताकद परत आणू शकतात, तुमच्या सांध्यांचं रक्षण करू शकतात आणि तुमच्या हातापायांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण करू शकतात. तुम्ही हा व्हिडिओ महाराष्ट्रातील कोणत्या भागातून पाहत आहात हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला कोणती शारीरिक समस्या किंवा प्रश्न असेल तर तोही नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या सर्व कमेंट्सना उत्तर देऊ. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. आपल्या यादीतील 8व्या क्रमांकाची भाजी आहे पालक. तुमच्या सांध्यांसाठी आणि नसांसाठी कोलेजनचा रक्षक. पालक दिसायला एक साधारण पालेभाजी वाटू शकते, पण 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी हे कोलेजनचे विघटन, सांध्यांमधील ताठरपणा आणि हातातील मुंग्यांविरुद्ध सर्वात शक्तिशाली संरक्षणांपैकी एक आहे. पालकाला इतकं प्रभावी बनवणारा केवळ एक पोषक घटक नाही, तर त्यातील सर्व घटक मिळून काम करतात जे तुमच्या संयोजी ऊतींची दुरुस्ती आणि संरक्षण करतात. सर्वात आधी पालकामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए असतं, जे बीटा कॅरोटीनच्या स्वरूपात उपलब्ध असतं. हे फक्त डोळ्यांसाठीच चांगलं नाही, तर ते त्या जीन्सना देखील नियंत्रित करतं जे कोलेजन तयार करतात.
पुरेशा व्हिटॅमिन ए शिवाय तुमच्या फायब्रोब्लास्ट्स नावाच्या पेशी, ज्या कोलेजन तयार करतात, त्या हळू काम करतात आणि निरुपयोगी होतात. याचा थेट परिणाम तुमच्या त्वचेवर, टेंडन्स आणि कुर्चावर होतो. पण पालकाचे गुण इथेच संपत नाहीत. यामध्ये ल्युटीन आणि क्लोरोफिल नावाची दोन संयुगे असतात, जी सूजविरुद्ध सक्रियपणे काम करतात. आणि हे महत्त्वाचं का आहे? कारण वाढत्या वयानुसार येणारी सूज तुमच्या सांध्यांच्या आणि नसांच्या सभोवतालच्या कोलेजनयुक्त थरांवर हल्ला करते. याचा परिणाम म्हणून गुडघ्यांमध्ये ताठरपणा, कंबरेत जळजळ आणि हातापायांना मुंग्या येणे किंवा सुई टोचल्यासारखं वाटतं. पालक आणखी एक महत्त्वाचा घटक पुरवतो, ज्याची अनेक वृद्ध लोकांच्या शरीरात कमतरता असते, मॅग्नेशियम. 60% पेक्षा जास्त वृद्धांमध्ये मॅग्नेशियमची कमतरता असते आणि त्याचे परिणाम गंभीर असू शकतात. मॅग्नेशियम स्नायूंचे आकुंचन, नसांचे संचार आणि कोलेजन बनवणाऱ्या एन्झाईम्सना मदत करते. याच्याशिवाय स्नायू आकसतात, सांध्यांमध्ये योग्य रक्तप्रवाह होत नाही आणि नसांमधून येणारे संकेत कमकुवत आणि अनियमित होतात, ज्यामुळे मुंग्या येतात आणि अशक्तपणा जाणवतो. बायोलॉजिकल ट्रेस एलिमेंट रिसर्चच्या 2018च्या एका संशोधनात असे आढळून आले की ज्या लोकांच्या आहारात मॅग्नेशियम जास्त होते, त्यांच्या संयोजी ऊती मजबूत होत्या आणि त्यांच्यामध्ये कार्पल टनल आणि सायटिकासारख्या नसांच्या दाबाशी संबंधित आजारांचे प्रमाणही खूप कमी होते. याचा अर्थ असा की पालक फक्त तुमचे सांधे लवचिक ठेवत नाही, तर ते तुमचे हात आणि पाय योग्यरित्या काम करण्यासाठी आवश्यक असलेल्या सूक्ष्म मज्जातंतूंच्या मार्गांचेही संरक्षण करते. आणखी एक गुप्त माहिती आहे. पालकमध्ये नैसर्गिक नायट्रेट्स असतात. हे रक्तवाहिन्यांना रुंद करतात आणि गुडघे, गोट्याच्या मागचे स्नायू आणि बोटांसारख्या ठिकाणी ऑक्सिजनचा पुरवठा सुधारतात. उत्तम रक्तप्रवाहाचा अर्थ आहे कोलेजनची जलद दुरुस्ती, कमी ताठरपणा आणि नसांच्या वेदनांमध्ये घट. याचे सेवन कसे करावे? दररोजच्या जेवणात पालकाचा समावेश करा. मग तो सॅलडमध्ये कच्चा असो, हलका शिजवलेला असो किंवा ज्यूस बनवून प्या. जितका ताजा आणि कमी शिजवाल, तितके जास्त पोषक तत्व मिळतील. पालक फक्त एक भाजी नाही, तर हे रक्तप्रवाह वाढवणारे, सूज कमी करणारे आणि कोलेजनचे रक्षण करणारे आहे, जे तुमचे पाय मजबूत, हातांची पकड घट्ट आणि तुमच्या नसांना शांत ठेवू शकते. दुसरे, भेंडी हाडांच्या सांध्यांसाठी निसर्गाचे कोलेजन कुशन. बरेच लोक भेंडीला तिच्या चिकटपणामुळे टाळतात. पण जर तुम्ही 60 ओलांडली असेल आणि गुडघ्यांमधील ताठरपणा, बोटांना मुंग्या येणे किंवा मुठं बंद करताना वेदना होणे यासारख्या समस्यांशी झुंजत असाल, तर ही सामान्य भाजीच तुमच्या सांध्यांसाठी आणि नसांसाठी आवश्यक ठरू शकते. कारण भेंडीमध्ये एक विशेष प्रकारचा जेलसारखा फायबर असतो, ज्याला म्युसिलेज म्हणतात.
तुम्ही याची तुलना एका नैसर्गिक उशीशी करू शकता. हे तुमच्या सांध्यांना सायनोव्हियल फ्लुइडप्रमाणे झाकून घेतं. वाढत्या वयानुसार जेव्हा कोलेजनची पातळी कमी होते, तेव्हा सांध्यांमधील हा नैसर्गिक वंगण घालणारा पदार्थ कोरडा होतो, ज्यामुळे कूर्चा कमकुवत होतो आणि त्याला सूज येते. भेंडीमधील म्युसिलेज या हरवलेल्या कुशनप्रमाणे काम करतं आणि तुम्हाला अधिक आरामात हालचाल करण्यास मदत करतं. पण ही फक्त सुरुवात आहे. भेंडीमध्ये पेक्टिन, रामनोगॅलॅक्टुरोनन आणि पॉलिफेनॉल असतात, जे संशोधनानुसार कोलेजनचे उत्पादन वाढवतात आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्यास मदत करतात, ज्यामुळे कुर्चाचे विघटन वाढते. खरं तर फार्मास्युटिकल बायोलॉजीच्या 2021च्या एका संशोधनात असं आढळून आलं की भेंडीचा अर्क कोलेजनचे प्रमाण वाढवतो आणि इतकंच नाही, तर खराब झालेल्या कुर्चाला पुन्हा तयार करण्यासही मदत करतो. रोजच्या ताठरपणाचा किंवा अशक्तपणाचा सामना करणाऱ्या वृद्धांसाठी ही खूप मोठी गोष्ट आहे. भेंडीमध्ये व्हिटॅमिन के, व्हिटॅमिन सी आणि मॅंगनीज यांचे योग्य मिश्रण असतं. हे सर्व कोलेजन फायबर तयार करण्यासाठी आणि ते टिकवून ठेवण्यासाठी आवश्यक आहेत. व्हिटॅमिन के हे सुनिश्चित करतं की कॅल्शियम तुमच्या सांध्यांमध्ये जमा होण्याऐवजी तुमच्या हाडांपर्यंत पोहोचावं. व्हिटॅमिन सी अमिनो ॲसिडला कोलेजन स्ट्रँड्समध्ये रूपांतरित करण्यासाठी आवश्यक असलेल्या एन्झाईम्सना ऊर्जा देतं आणि मॅंगनीज प्रोलाइन तयार करते, जे कोलेजनचा सर्वात महत्त्वाचा बिल्डिंग ब्लॉक आहे. या घटकाशिवाय तुम्ही कितीही प्रथिने खाल्ली तरी तुमचं शरीर त्याची दुरुस्ती करू शकणार नाही. आणखी एक छुपा फायदा आहे. भेंडीमध्ये क्वेरसेटिन आणि फ्लेवोनॉइड नावाची शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स असतात, जी तुमच्या नसांना ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसपासून वाचवतात. तुमच्या हातापायांमध्ये जी जळजळ, मुंग्या किंवा बधीरपणा जाणवतो, तो अनेकदा नसांच्या सभोवतालच्या संयोजी ऊतींना नुकसान झाल्यामुळे होतो. भेंडी त्या ऊतींचे संरक्षण आणि दुरुस्ती करण्यास मदत करते, ज्यामुळे ती लक्षणं कमी होतात. मुख्य मुद्दा हा आहे की तुम्ही ती कशी शिजवता. भेंडी तळण्याऐवजी तिला हलकी वाफवून किंवा स्ट्यू बनवून शिजवा, जेणेकरून त्यातील नाजूक म्युसिलेज टिकून राहील. याला सूप, करी किंवा मंद आचेवर शिजवलेल्या स्ट्यूमध्ये वापरा. हे सहज मिसळते आणि सांधे व नसांना मजबूत आधार देते. भेंडी ही केवळ वृद्धांसाठी एक तोंडी लावणी नाही, तर हे एक वनस्पती आधारित दुरुस्ती किट आहे, जे तुमचे सांधे वंगणयुक्त ठेवण्यास, कोलेजन पुन्हा तयार करण्यास आणि तुमचे हात पाय मजबूत व स्थिर ठेवण्यास मदत करते. तिसरे, ब्रोकोली वृद्ध होणाऱ्या सांध्यांसाठी आणि नसांसाठी कोलेजनचा रक्षक. जर उभं राहताना तुमच्या गुडघ्यांमधून आवाज येत असेल, गोटे आखडल्यासारखे वाटत असतील किंवा बोटांची पकड कमकुवत झाली असेल, तर ब्रोकोली तुमच्या शरीरातील ती कमतरता पूर्ण करणारी भाजी ठरू शकते. ही तुमच्या ताटातील कोणतीही सामान्य भाजी नाही. वयाच्या 60नंतर कोलेजनने भरलेल्या ऊतींचे संरक्षण आणि त्यांची पुनर्निर्मिती करण्यासाठी निसर्गाच्या सर्वात प्रभावी घटकांपैकी हे एक आहे. याचं रहस्य सल्फोराफेन नावाच्या एका विशेष संयुगात दडलेलं आहे, जे ब्रोकोलीसारख्या क्रुसिफेरस भाज्यांमध्ये आढळतं.
सल्फोराफेन तुमच्या शरीरातील दुरुस्ती करणाऱ्या जिन्सना सक्रिय करतं, जे कोलेजन बनवणाऱ्या फायब्रोब्लास्ट पेशींचे संरक्षण करतात. जर्नल ऑफ सेल्युलर फिजिओलॉजीच्या 2020च्या एका संशोधनात असं आढळून आलं की सल्फोराफेन संयोजी ऊतींमधील सूज कमी करतं आणि खराब झालेल्या कुर्चाच्या बरे होण्याच्या गतीला वाढवतं. वृद्धांसाठी याचा अर्थ आहे मजबूत सांधे, पकडण्याची उत्तम ताकद आणि टेंडन किंवा स्नायूंचे वयानुसार लवकर खराब न होणे. पण सल्फोराफेन एकटं काम करत नाही. ब्रोकोलीमध्ये भरपूर प्रमाणात vitamin C, vitamin K, calcium आणि ग्लुकोसिनोलेट्स असतात, जे थेट कोलेजन उत्पादनास मदत करतात आणि अस्तित्वात असलेल्या फायबर्सना तुटण्यापासून वाचवतात. हे सर्व मिळून तुमच्या सांध्यांभोवती एक संरक्षक कवच तयार करतात, जे संधिवात, ताठरपणा आणि वेदनांना कारणीभूत ठरणारी झीज कमी करतं. ब्रोकोलीचा आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे तिच्या नसांच्या आरोग्यावरील परिणाम. जर तुमच्या हातापायांना मुंग्या, जळजळ किंवा बधीरपणा जाणवत असेल, तर ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस तुमच्या नसांना आधार देणाऱ्या संयोजी ऊतींवर हल्ला करत आहे. ब्रोकोलीमधील अँटीऑक्सिडंट्स हा ताण कमी करतात, नसांमधून मिळणारे संकेत सुधारतात आणि त्या अस्वस्थ भावना कमी करण्यास मदत करतात. आणखी एक छुपा फायदा आहे. ब्रोकोली रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करते. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण रक्तातील साखरेची उच्च पातळी ग्लायकेशन नावाची प्रक्रिया सुरू करते, जी कोलेजनला कडक बनवते आणि ऊतींना कमकुवत करते. रक्तातील साखरेची पातळी सामान्य ठेवून ब्रोकोली केवळ रक्तसंचार सुधारण्यास मदत करत नाही, तर कोलेजनला लवचिक आणि प्रभावी ठेवते. हीच ती गोष्ट आहे ज्याची तुम्हाला तुमचे गुडघे मजबूत, पाय स्थिर आणि वेदनामुक्त चालण्यासाठी गरज आहे. याचा सर्वाधिक फायदा घेण्यासाठी ब्रोकोलीला हलकी वाफवून किंवा रोस्ट करून खा. जास्त शिजवल्याने सल्फोराफेन नष्ट होऊ शकतं, म्हणून तिला चमकदार हिरवी आणि थोडी कुरकुरीत ठेवा. तिला स्ट्यू, सॅलडमध्ये वापरा किंवा लसूण आणि ऑलिव्ह ऑइलसोबत परतून एक सोपी साईड डिश म्हणून खा. ब्रोकोली केवळ एक भाजी नाही, हे एक कोलेजन संरक्षक आहे जे तुमच्या सांध्यांचे रक्षण करते, टेंडन्सना मजबूत करते आणि नसांचा ताण शांत करते, जेणेकरून तुम्ही आत्मविश्वासाने चालू शकाल, वस्तू पकडू शकाल आणि वळू शकाल. चौथे, लाल ढोबळी मिरची तुमच्या फ्रीजमध्ये लपलेला कोलेजन ॲक्टिव्हेटर. जर तुम्ही आता तुमचा फ्रीज उघडला तर तुम्हाला ही भाजी तिथे दिसण्याची दाट शक्यता आहे. पण कदाचित तुम्हाला हे माहीत नसेल की ही किती शक्तिशाली आहे. लाल ढोबळी मिरची किंवा रेड बेल पेपर फक्त दिसायला सुंदर किंवा खायला कुरकुरीत नसतो. हे निसर्गाकडून मिळणाऱ्या सर्वात प्रभावी कोलेजन ॲक्टिव्हेटर्स पैकी एक आहे. ते का माहीत आहे? वयाच्या 60 नंतर तुमच्या शरीराची नैसर्गिकरित्या कोलेजन बनवण्याची क्षमता कमी होते आणि जर त्याला योग्य पोषण मिळालं नाही तर कोलेजन बनणं जवळपास थांबू शकतं. इथेच लाल ढोबळी मिरची तिचं काम सुरू करते. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं. फक्त अर्ध्या कपामध्ये तुमच्या रोजच्या गरजेच्या 150% जास्त. व्हिटॅमिन सी हे फक्त एक साधं पोषक तत्व नाही.
ही ती ठिणगी आहे जी तुमच्या आहारातील अमिनो ॲसिडला कोलेजन फायबरमध्ये बदलते. तुम्ही याची तुलना एका कारागिराशी करू शकता जो कोलेजन बनवण्याचा आदेश देतो. जर व्हिटॅमिन सी नसेल तर तुम्ही कितीही प्रथिनं खाल्ली तरी कोलेजन फायबर तयारच होणार नाहीत. पण गोष्ट इथेच संपत नाही. व्हिटॅमिन सी फक्त कोलेजन बनवत नाही, तर ते तुमच्या शरीरात असलेल्या कोलेजनला तुटण्यापासूनही वाचवतं. वृद्धांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे, कारण अनेक वर्षांच्या चालण्या फिरण्यामुळे आणि सांध्यांच्या वापरामुळे तुमचे गुडघे, मनगट आणि घोट्यांच्या कोलेजनयुक्त ऊती हळूहळू खराब होत जातात. या फायबर्सना सुरक्षित ठेवून लाल ढोबळी मिरची तुमच्या शरीराची लवचिकता आणि कुशनिंग टिकवून ठेवण्यास मदत करते. याशिवाय लाल ढोबळी मिरचीमध्ये कॅप्सॅन्थिन असतं, जे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट असून ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्यास मदत करतं. हे महत्त्वाचं का आहे? कारण ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस तुमच्या सांध्यांसाठी गंज लागण्यासारखं आहे. हे तुमच्या कुर्चाला खराब करतं, टेंडन्सना कमकुवत करतं आणि नसांमध्ये जळजळ निर्माण करतं. जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनच्या 2020च्या एका संशोधनानुसार ज्या वृद्धांना त्यांच्या आहारातून पुरेसे अँटीऑक्सिडंट्स घेण्याची सवय होती, त्यांच्या हाताची पकड अधिक चांगली होती, त्यांच्यात वेगाने चालण्याची क्षमता होती आणि त्यांच्या सांध्यांमधील वेदना व सूजही कमी होती. याचे सेवन कसे करावे हे खूप सोपं आहे. हिला सॅलडमध्ये कच्चं खा, कुरकुरीत नाश्ता म्हणून हमससोबत खा किंवा हलके परतून फ्राय करा. पण लक्षात ठेवा, जास्त शिजवल्याने यातील व्हिटॅमिन सी नष्ट होतं, म्हणून तिला मंद आचेवर शिजवा. ही साधी भाजी फक्त तुमच्या जेवणाची चव वाढवत नाही, तर ती तुमच्या शरीराला ऊतींची दुरुस्ती, नसांचे संरक्षण आणि कोलेजनचे नुकसान कमी करण्यासाठी आवश्यक घटक पुरवते. पाचवे, बीट कोलेजनचा मार्ग पुन्हा तयार करण्यासाठी रक्तसंचार वाढवणारे. जर तुमचे पाय जड वाटत असतील, गोट्याच्या मागचे स्नायू लवकर थकत असतील किंवा चालताना पायांना मुंग्या येत असतील, तर याचं कारण फक्त स्नायूंचा अशक्तपणा नसू शकतो. याचं कारण कमजोर रक्तप्रवाह असू शकतं, जो तुमच्या कोलेजन बनवणाऱ्या पेशींना पोषणापासून वंचित ठेवत आहे. आणि इथेच बीट उपयोगी पडतं. बीटामध्ये नैसर्गिक नायट्रेट्स असतात, ज्यांना तुमचं शरीर नायट्रिक ऑक्साईडमध्ये बदलतं. नायट्रिक ऑक्साईड एक शक्तिशाली वेसोडायलेटर म्हणून काम करतं, जे तुमच्या रक्तवाहिन्यांना मोकळं करतं, रक्तसंचार वाढवतं आणि तुमचे सांधे, टेंडन्स आणि नसांना ऑक्सिजन व पोषणाने भरून टाकतं. न्यूट्रिएंट्स नावाच्या आंतरराष्ट्रीय जर्नलच्या 2019च्या एका संशोधनात असं आढळून आलं की ज्या वृद्धांनी दररोज बीटाचा रस प्यायला, त्यांच्या पायांच्या खालच्या भागात रक्तप्रवाह 21% वाढला. ते न थकता जास्त वेळ चालू शकले आणि त्यांच्या पायांच्या अनेक स्नायूंचे फायबर सक्रिय झाले.
पण याचा फायदा केवळ रक्तसंचारापुरता मर्यादित नाही. मजबूत रक्तप्रवाहाचा अर्थ असा आहे की कोलेजन बनवणारे घटक जसे की व्हिटॅमिन सी, अमिनो ॲसिड, तांबे आणि जस्त थेट तुमच्या सांध्यांपर्यंत आणि नसांपर्यंत पोहोचतात. पोषणाच्या या महामार्गाशिवाय तुम्ही कितीही प्रथिने खाल्ली तरी कोलेजन स्वतःची दुरुस्ती करू शकणार नाही. म्हणूनच कमजोर रक्तप्रवाह अनेकदा कमजोर गुडघे, हातांना मुंग्या येणे किंवा ताठरपणा या स्वरूपात प्रकट होतो. बीटामध्ये बीटालेन्स नावाचे घटक असतात, जे गडद लाल रंगाचे रंगद्रव्य म्हणून अँटीऑक्सिडंटचे काम करतात. ही संयुगे फ्री रॅडिकल्सना निष्क्रिय करतात, जे कोलेजन फायबर्सवर हल्ला करतात आणि कुर्चाची झीज आणि टेंडन तुटण्याची प्रक्रिया मंद करतात. वृद्धांसाठी याचा अर्थ आहे सांधेदुखीत घट, नसांमधील जळजळ कमी होणे आणि शारीरिक हालचालींनंतर लवकर बरे होणे. आणखी एक गोष्ट म्हणजे बीटामध्ये भरपूर प्रमाणात फोलेट असतं, जे पेशींची दुरुस्ती आणि ऊतींच्या पुनर्निर्मितीसाठी आवश्यक असलेलं एक बी व्हिटॅमिन आहे. फोलेट कमी असल्यास होमोसिस्टीन नावाच्या एका संयुगाची पातळी वाढते, जे कोलेजनचे विघटन वेगाने करते आणि रक्तवाहिन्यांना कडक करते. फोलेटची पातळी पूर्ववत करून बीट तुमच्या संयोजी ऊतींना लवचिक आणि तुमचा रक्तसंचार सुरळीत ठेवण्यास मदत करते. याचे सेवन कसे करावे? उकळणे टाळा, कारण त्यामुळे पोषक तत्वे पाण्यात निघून जातात. त्याऐवजी बीटला रोस्ट करून त्याची नैसर्गिक गोडी अनुभवा. त्याला हळूहळू वाफवा किंवा साखर न घालता ताज्या बीटाचा रस प्या. याला लिंबासोबत खाल्ल्याने तुमचं शरीर त्यातील नायट्रेट्स अधिक चांगल्या प्रकारे शोषून घेऊ शकतं. जर तुमचे पाय अस्वस्थ वाटत असतील, गुडघे दुखत असतील किंवा हातांना सुई टोचल्यासारखं वाटत असेल, तर बीट हे फक्त एक अन्न नाही. हे रक्तसंचार वाढवणारे आणि कोलेजनला दुरुस्त करणारे आहे, जे तुमच्या सांध्यांना पोषण देते आणि तुमच्या नसांना सुरक्षित ठेवते. शतावरी कोलेजन दुरुस्तीचा उत्प्रेरक. बहुतेक लोक शतावरीला केवळ रात्रीच्या जेवणातील एक महागडी भाजी मानतात. पण 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी हे ताटातील सजावटीपेक्षा खूप जास्त आहे. हे तुमच्या कोलेजन नेटवर्कचे संरक्षण आणि पुनर्बांधणी करण्यासाठी विज्ञानावर आधारित उपायांपैकी एक आहे. हे महत्त्वाचं का आहे? वयाच्या 60 नंतर तुमची कोलेजन संरचना, म्हणजेच ते फायबर्स जे तुमचे सांधे, त्वचा, स्नायू आणि अगदी नसांनाही जोडून ठेवतात, तुमच्या शरीराच्या दुरुस्तीच्या वेगापेक्षा जास्त वेगाने तुटू लागतात. याचा परिणाम म्हणजे कमजोर गुडघे, दुखणारी बोटं, त्वचेचा ढिलेपणा आणि पाय व हातांमध्ये जळजळ किंवा मुंग्या येणे. शतावरी या समस्येचा सामना करण्यास मदत करते. याचं रहस्य तिच्यामध्ये असलेल्या असाधारण उच्च ग्लुटाथिओन या घटकात दडलेलं आहे. याला अनेकदा शरीराचा मुख्य अँटीऑक्सिडंट म्हटलं जातं. ग्लुटाथिओन थेट कोलेजनचे संरक्षण आणि त्याच्या पुनर्निर्मितीशी जोडलेले आहे. हे कोलेजन फायबरला ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसपासून वाचवतं, जो सांध्यांमधील ताठरपणा, कुर्चाची झीज आणि नसांची झीज वाढवतो.
ज्या लोकांमध्ये ग्लुटाथिओनची पातळी कमी असते त्यांच्या ऊती बऱ्या होण्याची प्रक्रिया मंदावते, सूज जास्त येते आणि स्नायूंचे नुकसान वेगाने होते. Oxidative Medicine and Cellular Longevity नावाच्या जर्नलच्या 2020च्या एका संशोधनाने याला दुजोरा दिला आहे. ज्या लोकांच्या शरीरात ग्लुटाथिओनची पातळी जास्त होती त्यांची हाडं मजबूत होती, कोलेजन रचना निरोगी होती आणि सांध्यांच्या झिजेची लक्षणं कमी होती. पण शतावरी इथेच थांबत नाही. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन के असतं, जे कॅल्शियमला नियंत्रित करतं, जेणेकरून ते तुमच्या सांध्यांमध्ये किंवा रक्तवाहिन्यांसारख्या चुकीच्या ठिकाणी जमा न होता हाडांना मजबूत करेल. वयाच्या 60नंतर हे खूप महत्त्वाचं आहे, जेव्हा कॅल्शियम अनेकदा भरकटतो आणि ताठरपणा, लवचिकतेत घट आणि नसांवर दाब येण्यास कारणीभूत ठरतो. कॅल्शियमला तुमच्या अस्थिसंस्थेत परत पाठवून व्हिटॅमिन के सांध्यांच्या आणि नसांच्या सभोवतालच्या कोलेजनयुक्त ऊतींना वेळेपूर्वी तुटण्यापासून वाचवण्यास मदत करतं. याशिवाय शतावरीमध्ये फोलेट असतं, जे डीएनएची दुरुस्ती आणि पेशींच्या पुनर्निर्मितीसाठी आवश्यक आहे. हे सुनिश्चित करतं की तुमचं शरीर खराब झालेल्या कोलेजन फायबरला नवीन लवचिक फायबरने बदलू शकेल. ज्या लोकांमध्ये फोलेटची कमतरता असते त्यांना अनेकदा जखमा हळू भरणे, त्वचा पातळ होणे आणि स्नायू बरे होण्यास उशीर होणे यांसारख्या समस्या जाणवतात. शतावरी या सर्वांचा सामना करते. आणखी एक छुपा फायदा आहे. शतावरी प्रीबायोटिक फायबरद्वारे तुमच्या आतड्यांतील मायक्रोबायोमला पोषण देते. निरोगी आतड्याचा अर्थ आहे व्हिटॅमिन सी, जस्त आणि मॅग्नेशियमसारख्या मुख्य कोलेजन सक्रिय करणाऱ्या पोषक तत्वांचं उत्तम शोषण. जर योग्य शोषण झालं नाही तर सर्वोत्तम अन्नसुद्धा कोलेजनची पुनर्बांधणी करण्यात अपयशी ठरेल. म्हणून जर तुम्हाला तुमचे ढिले गुडघे, दुखणारी कंबर किंवा काही पकडताना हातांमध्ये मुंग्या येऊन वेदना होत असतील तर शतावरी केवळ एक भाजी नाही, हे कोलेजनची पुनर्निर्मिती करणारा उत्प्रेरक आहे. हिला रोस्ट करा, वाफवा किंवा सॅलडमध्ये मिसळा. आठवड्यातून फक्त काही वेळा खाल्ल्याने तुमचे सांधे अधिक वंगणयुक्त, नसा अधिक शांत आणि कोलेजन अधिक मजबूत राहू शकतं. अजमोदा पासली, कोलेजनची पुनर्निर्मिती करणारा, ज्याकडे तुम्ही दुर्लक्ष करत आला आहात. अनेक दशकांपासून अजमोद्याला केवळ जेवणावर भुरभुरण्यासाठी वापरली जाणारी एक सजावटीची वस्तू मानलं जातं. पण 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी अजमोदा ही सर्वात शक्तिशाली कोलेजन दुरुस्त करणाऱ्या भाज्यांपैकी एक आहे, जिचं तुम्ही सेवन करू शकता. जर तुमच्या हातांना मुंग्या येत असतील, गुडघे दुखत असतील किंवा तुमची त्वचा पूर्वीपेक्षा पातळ वाटत असेल तर अजमोदा तुमच्या आहारातील एक गहाळ झालेला भाग असू शकतो. याचं कारण असं आहे की अजमोद्यामध्ये प्रति ग्रॅम इतर कोणत्याही भाजीच्या तुलनेत व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन के यांची घनता सर्वाधिक असते. हे दोन पोषक घटक पर्यायी नाहीत, ते कोलेजनच्या निर्मितीसाठी आणि संरक्षणासाठी अत्यावश्यक आहेत.
व्हिटॅमिन सी हे कोलेजन संश्लेषणासाठी सर्वात महत्त्वाचे एकमेव पोषक तत्व आहे. याच्याशिवाय तुम्ही कितीही प्रथिने खाल्ली तरी तुमचं शरीर नवीन कोलेजन फायबर बनवू शकत नाही. फक्त मुठभर ताज्या अजमोद्यामध्ये एका संत्र्यापेक्षा जास्त व्हिटॅमिन सी असतं. याचा अर्थ तुमच्या शरीराला तो घटक मिळतो ज्याची त्याला वाढत्या वयानुसार नैसर्गिकरित्या कमकुवत होणारे सांधे, टेंडन्स, त्वचा आणि नसा यांची पुनर्बांधणी करण्यासाठी आवश्यकता असते. दुसरीकडे व्हिटॅमिन के हे सुनिश्चित करतं की कॅल्शियम तुमच्या सांध्यांमध्ये किंवा धमन्यांमध्ये जमा होण्याऐवजी तुमच्या हाडांना मजबूत करेल, जिथे ते ताठरपणा आणि सूज निर्माण करू शकते. मजबूत हाडांसोबत लवचिक कोलेजनयुक्त संयोजी ऊती हाच वेदनामुक्त हालचालींचा आणि स्थिरतेचा आधार आहे. पण अजमोद्याची जादू केवळ व्हिटॅमिन्सपुरती मर्यादित नाही. यामध्ये एपिजेनिन नावाचं एक शक्तिशाली वनस्पती आधारित फ्लेवोनॉइड देखील असतं, जे थेट तुमच्या फायब्रोब्लास्टचे संरक्षण करतं, म्हणजेच त्या पेशी ज्या कोलेजन बनवतात. जुनाट सूज ही कोलेजनची सर्वात मोठी विनाशक आहे, जी तुमचे सांधे आणि नसांना जोडून ठेवणारी रचना तोडून टाकते. एपिजेनिन एका ढालीप्रमाणे काम करतं, त्या सुजेला शांत करतं आणि तुम्ही मेहनतीने बनवलेल्या कोलेजन फायबर्सचं संरक्षण करतं. न्यूट्रिएंट्स नावाच्या जर्नलच्या 2022च्या एका संशोधनात असं आढळून आलं की ज्या वृद्धांच्या आहारात व्हिटॅमिन सी आणि फ्लेवोनॉइड्सचे प्रमाण जास्त होतं, त्यांच्या टेंडनची ताकद चांगली होती, त्वचेतील कोलेजन अधिक जाड होतं आणि सांध्यांची लवचिकता, विशेषतः गुडघे आणि हातांमध्ये अधिक चांगली होती, जिथे वयाचा परिणाम सर्वाधिक दिसतो. अजमोदा तुमच्या शरीरातील ग्लुटाथिओनची पातळी वाढवण्यासही मदत करतो, जो मुख्य अँटीऑक्सिडंट म्हणून ऊतींना विषमुक्त करतो आणि विषारी पदार्थ, तणाव आणि काळानुसार खराब झालेल्या कोलेजन रचनेची दुरुस्ती करतो. यामध्ये क्लोरोफिल या घटकालाही जोडा, जो ऊतींमधील ऑक्सिजनचा पुरवठा सुधारतो आणि तुम्हाला एक अशी भाजी मिळेल जी केवळ कोलेजनला वाचवत नाही, तर ती तुमच्या शरीराला नवीन, मजबूत फायबर बनवण्यासाठी सक्रियपणे मदत करते. आणि सर्वात चांगली बातमी ही आहे की अजमोद्याचा वापर करणं खूप सोपं आहे. याला सॅलडमध्ये ताजं चिरून घाला, सूपवर भुरभुरा, ज्यूस बनवा किंवा अंडी आणि रोस्ट केलेल्या भाज्यांसोबत मिसळा, कारण अजमोदा इतका पौष्टिक आहे की दिवसातून फक्त काही चमचे सेवन केल्यासही तुमच्या कोलेजनच्या आरोग्यामध्ये मोठा बदल घडून येऊ शकतो. म्हणून अजमोद्याला तुमच्या ताटाच्या कडेला सोडून देऊ नका. याचा वापर एक पालेभाजी म्हणून नाही, तर एक औषध म्हणून करा. वयाच्या 60 नंतर कोलेजनची दुरुस्ती करण्यासाठी, सूज शांत करण्यासाठी आणि तुमचे सांधे व नसांना मजबूत ठेवण्यासाठी ही सर्वोत्तम भाजी आहे.
पहिले, समुद्री शेवाळ, समुद्राचा गुप्त कोलेजन दुरुस्त करणारा घटक. हे चिकट, खारट आणि विचित्र वाटू शकतं, पण समुद्री शेवाळला कमी लेखू नका. सांध्यांमधील ताठरपणा, हातांना मुंग्या येणे किंवा कमजोर पायांच्या समस्येशी झुंजणाऱ्या वृद्धांसाठी समुद्री शेवाळ हे सर्वात शक्तिशाली कोलेजन दुरुस्त करणाऱ्या पदार्थांपैकी एक असू शकतं, जे तुम्ही कधीच वापरून पाहिलं नसेल. याचं कारण असं आहे की समुद्री शेवाळामध्ये तांबे, मँगनीज आणि जस्त यांसारखी कोलेजनला चालना देणारी खनिजे असतात, ज्यांचा तुमचं शरीर सहजपणे वापर करू शकतं. ही खनिजे एन्झाईम ॲक्टिव्हेटर म्हणून काम करतात, जी तुमच्या शरीराला तुमच्या आहारातून अमिनो ॲसिड घेऊन त्यांना मजबूत कोलेजन फायबरमध्ये बदलण्यास मदत करतात. या खनिजांशिवाय कोलेजनचे उत्पादन मंदावते, ज्यामुळे तुमचे सांधे कमजोर होतात, टेंडन्स खराब होतात आणि नसा असुरक्षित होतात. पण खनिजे ही केवळ सुरुवात आहे. समुद्री शेवाळामध्ये फ्युकोइडन आणि अल्जिनेट नावाची विशेष संयुगे देखील असतात. मरीन ड्रग्स आणि इंटरनॅशनल जर्नल ऑफ बायोलॉजिकल मायक्रोमॉलिक्युल्स मध्ये प्रकाशित झालेल्या संशोधनांमधून हे सिद्ध झालं आहे की हे घटक कोलेजन बनवणाऱ्या फायब्रोब्लास्ट पेशींना उत्तेजित करतात आणि नसा व संयोजी ऊतींच्या सभोवतालची सूज कमी करतात. याचा अर्थ आहे तुमच्या गुडघ्यांमध्ये उत्तम कुशनिंग, तुमच्या हातांमध्ये मजबूत टेंडन्स आणि तुमच्या पायांमधील नसांची जळजळ कमी होणे. आणखी एक अतिरिक्त फायदा आहे. समुद्री शेवाळ त्यातील नैसर्गिक आयोडीनमुळे तुमच्या थायरॉईडला मदत करतं. हे महत्त्वाचं का आहे? कारण तुमची थायरॉईड तुमच्या चयापचयाची क्रिया आणि ऊतींच्या दुरुस्तीची गती नियंत्रित करते. ज्या लोकांची थायरॉईड कमजोर असते, त्यांचे हात पाय अनेकदा थंड राहतात, जखमा हळू भरतात आणि स्नायूंमध्ये थकवा जाणवतो, जी कोलेजनच्या घसरणीची लक्षणं आहेत. थायरॉईडच्या कार्याला हळूवारपणे आधार देऊन समुद्री शेवाळ तुमची कोलेजन दुरुस्तीची प्रक्रिया प्रभावीपणे काम करण्यास मदत करतं. समुद्री शेवाळ त्वचेची लवचिकता आणि जखम भरण्यासही मदत करतं, जे तुमच्या खोल संयोजी ऊतींची स्थिती दर्शवतं. 2021च्या एका संशोधनात असं आढळून आलं की ज्या वृद्धांनी समुद्री शेवाळचा अर्क घेतला, त्यांना केवळ 4 आठवड्यांत टेंडन लवकर बरे होण्याचा आणि सांधेदुखीत घट झाल्याचा अनुभव आला. याचा आहारात समावेश कसा करावा? सोपी सुरुवात करा. सूपमध्ये सुक्या नोरी शीट्स कुस्करून टाका. सॅलडवर समुद्री शेवाळाचे तुकडे भुरभुरा किंवा ज्यूसमध्ये थोड्या प्रमाणात मिसळा. कमी मीठ असलेले प्रकार निवडा, ज्यात अतिरिक्त तेल किंवा साखर नसेल. आठवड्यातून फक्त काही वेळा खाल्ल्याने तुमच्या कोलेजनची आतून दुरुस्ती सुरू होऊ शकते. जर तुमच्या गुडघ्यांमधून आवाज येत असेल, रात्री हातांमध्ये जळजळ होत असेल किंवा तुमचे पाय अस्वस्थ वाटत असतील, तर समुद्री शेवाळ फक्त एक विचित्र नाश्ता नाही. हे तुमच्या सांध्यांसाठी, नसांसाठी आणि कोलेजनच्या आरोग्यासाठी समुद्राने दिलेली एक देणगी आहे.
हातांना मुंग्या येणे, पाय कमजोर होणे, सांध्यांमध्ये ताठरपणा ही केवळ वाढत्या वयाची सामान्य लक्षणं नाहीत. ही या गोष्टीची चिन्ह आहेत की तुमच्या कोलेजनचा साठा धोकादायक पातळीपर्यंत कमी होत आहे. जेव्हा ही लक्षणं दिसू लागतात, तेव्हा तुमचं शरीर आधीच आपल्या नैसर्गिक कोलेजन साठ्यापैकी 30 ते 40% गमावून बसलं आहे. पण सत्य हे आहे की याविरुद्ध लढण्यासाठी तुम्हाला महागड्या पावडर, इंजेक्शन्स किंवा चमत्कारी औषधांची गरज नाही. निसर्गाने तुम्हाला ती साधनं आधीच दिली आहेत. अजमोद्यापासून पालकापर्यंत, समुद्री शेवाळ, भेंडी आणि ब्रोकोलीपर्यंत ज्या भाज्यांवर आज आपण चर्चा केली, त्या कोलेजनची दुरुस्ती करतात, नसांचे रक्षण करतात, सांध्यांची पुनर्बांधणी करतात आणि तुमच्या पायांमध्ये व हातांमध्ये पुन्हा ऊर्जा आणतात, हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालं आहे. यातील रहस्य एकाच वेळी सर्व काही करण्यात नाही, तर सातत्य ठेवण्यात आहे. उद्यापासून फक्त एका बदलाने सुरुवात करा. तुमच्या जेवणात मुठभर अजमोदा घाला. रात्रीच्या जेवणात ब्रोकोली हलकी वाफवून खा किंवा तुमच्या सॅलडमध्ये बीट मिसळा. प्रत्येक लहान पाऊल तुम्हाला मजबूत सांधे, स्थिर पाय आणि वेदनांशिवाय फिरण्याचे अधिक स्वातंत्र्य देईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हातारपण म्हणजे तुमचं स्वातंत्र्य गमावणं नव्हे. योग्य आहाराने तुमचं शरीर आजही स्वतःची दुरुस्ती करू शकतं, पुनर्बांधणी करू शकतं आणि निरोगी राहू शकतं. आता आम्हाला तुमच्याकडून ऐकायचं आहे. तुम्हाला कोणत्या लक्षणाची सर्वाधिक चिंता वाटते? हातांना येणाऱ्या मुंग्या, कमजोर पाय की सांध्यांमधील ताठरपणा? खाली कमेंटमध्ये आपलं उत्तर द्या. आम्ही प्रत्येक कमेंटला उत्तर देतो, कारण तुमची कहाणी आमच्यासाठी महत्त्वाची आहे. आणि जर या व्हिडिओने तुमचे डोळे उघडले असतील तर लाईक बटणावर क्लिक करा, ज्यांना या माहितीची गरज आहे त्यांच्यासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून भविष्यात तुमची अशी कोणतीही आरोग्यविषयक टीप चुकणार नाही. धन्यवाद.